नमस्कार. शास्त्रीय संगीतामध्ये किंवा एकूणच भारतीय शास्त्रीय किंवा उपशास्त्रीय संगीतामध्ये श्रीकृष्ण ही व्यक्तिरेखा मध्यवर्ती मानलेली आहे. मग शास्त्रीय संगीतामध्ये बंदिश असेल, खयाल असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये गायकीच्या रूपातनं ती श्रीकृष्ण आणि गवळण किंवा यशोदा यांची वेगवेगळी रूपं प्रगट झालेली आहेत. त्याचप्रमाणे संत परंपरेमधील जवळजवळ सर्वच संतांनी गवळण ह्या प्रकारामध्ये श्रीकृष्ण, गवळण किंवा यशोदा यांच्या संदर्भात लिखाण केलेलं आहे. तर त्या प्रकाराला गवळण असं म्हणतात. तर त्या गवळण या प्रकारामधील वेगवेगळे फॉर्म जर वापरले असतील तर ते संत एकनाथ महाराजांनी. आणि ते वेगवेगळे फॉर्म त्यांना का वापरता आले की संत एकनाथ महाराजांना संगीताची उत्तम जाण होती. मग त्यांनीच गवळणी तर लिहिल्याच, परंतु भारुडासारखे वेगवेगळे प्रकारसुद्धा हाताळले, ज्याच्यामुळं आत्ता चाली बांधताना किंवा चाली लावताना वेगवेगळ्या प्रकारच्या चाली त्याला लावता येतात. तर त्यातलीच एक एकनाथ महाराजांनी जी गवळण दिली की ज्यावेळेला श्रीकृष्ण गोकुळातून मथुरेकडे जायला निघाले त्यावेळेला गवळणींच्या मनाची भावना काय होती आणि श्रीकृष्णांच्या मनाची भावना काय होती. तर शिवरंजिनी रागातली गवळण म्हणती यशोदेला कोठे गे सावळा ही गवळण सादर करतोय. गवळण म्हणती यशोदेला कोठे गे सावळा, कारथ शृंगारीला सांगे ओ मजला, अक्रूर उभासे बाई वो साजनी या नंदाचे अंगणी, मिळाल्या गवळणी. बोले नंदाची पटराणी सद्गदित होवनी, मथुरेसी चक्रपाणी जातो गे साजनी. विव्हळ झाले मन हे वचन ऐकोनी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. आता श्रीकृष्णाला न्यायला अक्रूर आलेला असतात आणि मग अक्रूराच्या प्रती या गवळणींच्या काय भावना आहेत त्या ऐका. अक्रूरा चांडाळा तुझ कोणी धाडिले, का घात करू आलासी वदिसी सकळा. अक्रूर तुझे नाम तैसीच करणी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी. रथी चढले वनमाळी आकांत गोकुळी, भूमी पडल्या वज्रबाळी कोण त्या सांभाळी. नयनीच्या उदकाने भिजली ती धरणी या नंदाचे अंगणी मिळाल्या गवळणी.
शेवटचं कडवं आता. श्रीकृष्ण गोकुळातून जाताना आता कसं वाटतं, श्रीकृष्णाला कसं वाटतं? देव बोले अक्रूरासी, वेगी हाकी रथासी, त्या गोपीच्या शोकाशी न पहावे मजसी. एका जनार्दनी रथ गेला निघुनी, याम नंदाचे अंगणी मिळाल्या गौळणी, या नंदाचे अंगणी मिळाल्या गौळणी, मिळाल्या गौळणी, मिळाल्या गौळणी.